टाकळीत महालक्ष्मी यात्रेनिमित्त राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडेंच्या हस्ते ढोल स्पर्धेचं उद्घाटन. टाकळी, तालुका मिरज इथं श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं बुधवारी इथं धनगरी ढोल स्पर्धा झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांसह प्रमुख ग्रामस्थ व मोठ्या संख्येनं प्रेक्षक उपस्थित होते. इथं झालेल्या धनगरी ढोलवादन स्पर्धेचं प्रथम बक्षीस 10,000 रुपये रोख रक्कम व ढाल असं होतं. सदरचं बक्षीस हे महादेवदादा दबडे युथ फाउंडेशन यांच्याकडून देण्यात आले. या बक्षिसाचं वितरण राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते अविनाश भगत, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, अरुण गडकरी, राजू अण्णा पाटील, सुनील पाटील, चंद्रकांत इटनाळ, राकेश लोडके, पोलीस पाटील संजय माने, राकेश लोंडके, पप्पू गुरव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात स्पर्धा संपन्न झाल्या. येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बुधवार ते शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. धनगरी ढोलवादन स्पर्धेवेळी टाकळी व पंचक्रोशीतून शेकडोंच्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.